करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या बारावी परीक्षेचा निकाल एकवीस मेला जाहीर होणार आहे. महाराष्ट्र बोर्डाच्या वतीनं याबद्दल अधिकृत घोषणा केली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या बारावी परीक्षेचा निकाल एकवीस मे दोन हजार चोवीसला जाहीर होणार आहे. शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या नऊ विभागीय मंडळांमार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस ही परीक्षा घेण्यात आली होती. शिक्षण मंडळातर्फे परीक्षेसाठी नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांचे विषयनिहाय मिळवलेले गुण मंडळाच्या वेबसाईटवर पाहता येणार आहे. मंगळवारी एकवीस मेला दुपारी एक वाजता बारावी बोर्ड परीक्षांचा निकाल ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. बोर्डाच्या वतीनं जाहीर करण्यात आलेल्या अधिकृत संकेतस्थळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना हा निकाल पाहता येणार आहे. या विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण वेबसाईटवर उपलब्ध होतील. यासोबतच डिजीलॉकर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका उपलब्ध करून देण्याची सोयही उपलब्ध करून देण्यात आली आहे. स्क्रीनवर दिसणाऱ्या लिंकवर तुम्हाला रिझल्ट पाहता येणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.